नारायणगाव येथील प्रसिद्ध सर्जन डॉक्टर हनुमंत भोसले यांच्या भोसले मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचे उद्घाटन राज्याचे अर्थमंत्री नामदार अजितदादा पवार यांच्या हस्ते आज संपन्न झाले. माजी गृहमंत्री दिलीप वळसे पाटील, माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील, माजी आमदार अतुल बेनके, सभापती संजय काळे, पुण्याचे जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी, नारायणगावचे उपसरपंच बाबू पाटे, डॉक्टर प्रदीप जोशी, डॉक्टर राजेश राजदेव, डॉक्टर प्रवीण शिंदे, विकास दरेकर, जुन्नर तालुका प्राथमिक शिक्षक संघटनेचे पदाधिकारी तसेच विविध क्षेत्रातील मान्यवर या प्रसंगी उपस्थित होते. उद्घाटनानंतर अजितदादांनी सर्व हॉस्पिटलची पाहणी केली व नारायणगाव सारख्या ग्रामीण भागात इतके अद्ययावत सुविधायुक्त हॉस्पिटल उभारल्याबद्दल डॉक्टर हनुमंत भोसले व डॉक्टर सविता भोसले यांची प्रशंसा केली. किशोर वारुळे, शिवजन्मभूमी न्यूज, नारायणगाव.
मल्टी स्पेशलिस्ट हॉस्पिटल आज नूतन वास्तूमध्ये पदार्पण करत असते, पण नूतन वास्तूमध्ये जरी पदार्पण करत असले तरी सर मात्र तेच आहेत. आणि सरांच्या माध्यमातून गेली अनेक वर्ष नारायणगाव परिसरामध्ये रुग्णसेवेचं अत्यंत चांगलं काम भोसले हॉस्पिटलच्या माध्यमातून होत आहे. खरं तर ॲक्सिडेंटल पेशंटची जर सुरुवात कोणी केली असेल, तिथं ऑपरेशनची असेल किंवा त्यांना इमिजिएट उपचार द्यायचे चोवीस तास, तर ती भोसले हॉस्पिटलपासून झाली असं मला निश्चित स्वरूपात नमूद करूशी वाटतं. मी स्वतः एक पेशंट आणला होता, बरोबर मधोमध त्याला कपाळाला तो आपला लाईटचा पोल धडकला होता आणि जेव्हा उचलून आणला आम्ही तेव्हा आम्हाला चांगलं आठवतं की आता म्हणजे आमचा अनुमान आम्ही सांगितलं की आता हा काही जगत नाही. मी स्वतः सरांनी पाहिलं, तो आंबू लावला पहिला आल्या आल्या आणि स्वतः पंपिंग करत, फुलसुंदर म्हणून नाव होतं पेशंटचं, सरांना आठवत असं मला चांगलं आठवतं. म्हणजे जगण्याची शून्य टक्के चान्स असताना सरांनी तो पेशंट साधारण पंधरा तीन आठवड्यामध्ये महिन्यामध्ये तो घरी जाण्या इतपत तो चांगला करून पाठवला. म्हणजे अशी खूप कमी उदाहरणं आहे की रिस्क घेऊन काम करणारे डॉक्टर रिस्क घेऊन कधी कधी ते अंगावर पण येऊ शकतं, परंतु ती रिस्क घेणं महत्वाचं आहे. ती रिस्क सरांच्या माध्यमातून नारायणगावला जर पहिलं कोणी कळवलं असेल तर ते भोसले हॉस्पिटलच्या माध्यमातून. हे माझा स्वतःचा अनुभव मी सांगतो. मी काय ऐकीव माहिती घेऊन काम करत नाही, मी काम करणारा माणूस आहे. त्याच्यामुळं मला चांगलं माहिती आहे की डॉक्टर लोक भोसले सरांच्या माध्यमातून नारायणगावला अनेक पेशंटला जीवदान द्यायचं काम सरांच्या माध्यमातून झालं. मी मनापासून ज्या शुभेच्छा व्यक्त करत असताना सरांच्या सरांच्या माध्यमातून सातत्याने असंच काम होत राहावं ही विनंती, ही सदिच्छा, ही ईश्वरचरणी प्रार्थना मी करतो. त्याचबरोबर खरं तर सरांना आमचा लई त्रास असतो, नाही प्रत्येक डॉक्टरांना आहे.
मग ते फार डॉक्टर गिरींपासून, भोसले सरांपासून, भोर सरांपासून, कथे सरांपासून सगळ्यांनाच पेशंट येतोय काहीतरी अपेक्षेने, सर काहीतरी बिल कमी करा, ही त्यांची विनंती असते. अर्थात विनंतीला मान आमचे जोशी सरही देतात, आमचे तिथे सर देतात, सगळेच. म्हणजे हॉस्पिटल नारायणगावातला एकही हॉस्पिटल असं नसेल की ज्यांनी विनंतीला मान दिला नाही. भोसले सरांच्या बाबतीत थोडासा जास्तीचा फोन असतो, कारण पेशंट जास्त असले की फोन जास्त येतात, तरी सुद्धा सर कधी आजपर्यंत कंटाळले नाही. मी मनापासूनचे धन्यवाद देतो. खरं तर त्यात आमचा स्वार्थ काहीच नसतो, आम्ही पेशंटसाठीच फोन करत असतोय आणि त्या याच्यातून तुमची सुद्धा इमेज सुधारण्याचं काम, इमेज बिल्डिंग होण्याचं काम सातत्याने होत असते. असेच काम सातत्याने तुमच्या हातून होत राहो ही सदिच्छा मी व्यक्त करतो. माझ्याबरोबर आले आमचे संतोष दादा असतील, शरद भाऊ असतील, विकास नाना असतील, नंदू आहे, भागेश्वर आहे, आमचा अमय आहे, आनंद आहे, खूप सारी माणसं. त्या सगळ्यांच्याच वतीने मी मनापासूनच्या शुभेच्छा व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.